तडीपार आरोपींनी माढा येथील प्रवीण कांबळे यांच्या फिर्यादीवरून अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ते आस्थागायत शासकीय विश्रामगृह येथे मंद्रुप येथील विद्यालय येथे यातील नमूद आरोपी अनमोल केवटे, महेश कांबळे, आसिफ शेख, नागेश बिराजदार, बंदेनवाज शेख, राहणार सर्वजण मंद्रुप, जिल्हा सोलापूर यांनी फिर्यादीचे संमतीशिवाय फिर्यादीच्या डान्सबारमधील पोरींसोबत नाचतानाचा फोटो व्हिडिओ काढले आहेत. तो आम्हास दोन लाख रुपये दे, नाही तर आम्ही तुझे व्हिडिओ व्हायरल करू अशी धमकी दिली. तसेच पैसे न दिल्याने सदरचा व्हिडिओ संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना पाठवत आहे. तसेच संतोष पाटील महाविद्यालय यांच्या मेलवर ईमेलद्वारे प्राध्यापक कांबळे यांच्या विरोधात कॉलेज, संस्था, विद्यापीठ व उच्च शिक्षण विभाग पुणे यांच्याकडे मेलद्वारे तक्रारी अर्ज दाखल असे स्टेटस ठेवून मध्यस्थीमार्फत फिर्यादीस पैशांची मागणी करत होते. तसेच सदर व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत आहेत. या प्रकरणी चौदा मे रोजी रात्री उशिरापर्यंत सदर बाजार पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम तीनशे पंच्याऐंशी, पाचशे चार, चौतीस प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या घटनेचा तपास सदर बाजार पोलीस स्टेशनच्या महिला पी एस I Bhatte या करत आहेत.